पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीची रंगत वाढत चालली आहे. प्रभाग क्रमांक 16 मध्ये भाजपचा वाढता जनाधार पाहायला मिळतोय. संपूर्ण प्रभागात पदयात्रा काढून प्रचार जोमाने होतोय. यावेळी भाजपचे उमेदवार दीपक भोंडवे यांनी संवाद साधलाय. पॅनल निवडून येणार आणि प्रभागाचा विकास आम्हीच करणार असा दावा ठोकलाय.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व RPI Athawale गटचे चारही उमेदवार यांचे प्रचार रॅली होती विकासनगर ह्या भागात, तर खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे.
तर पुढचं विजन काय असणार आहे तुमच्या या प्रभागासाठी?
आमच्या भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार यांचं प्रभाग क्रमांक 16 या प्रभागामध्ये विजन म्हणजे 24 तास पाणी आणि जी लाईटची समस्या आहे त्याबद्दल भविष्यात अडचणी येऊ नये म्हणून त्यावर लाईटवर ज्या समस्या आहे लाईटच्या त्या सोडवल्या जाणार आहे. तसेच प्लेग्राऊंड, गार्डन, परत अग्निशामक दल व जे आयटीशन मोठ्या प्रमाणात आहे या भागात, तर ते आयटीशनचे जे काही प्रॉब्लेम असेल ते सोडवले जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
आत्ताच चिंचवड विधानसभेचे आमदार शंकरशेठ येऊन गेले, तर त्यांचा प्रतिसाद काय होता तुमच्याबद्दल?
त्यांना चांगला त्यांच्या म्हणजे आमच्या चारही उमेदवाराबद्दल त्यांना गॅरंटी आहे की हे चारही उमेदवार भरघोस मतांनी निवडून येणार आहे असा त्यांचा प्रतिसाद आहे.